दादा ऐका, बाई ऐका, सगळे ऐका, संविधान ऐका, माझा मान, माझा अभिमान, माझा सन्मान.
दादा ऐका, बाई ऐका, सगळे ऐका, संविधान ऐका, संविधान, संविधान, संविधान.
नमस्कार. आज सव्वीस नोव्हेंबर स्वराज्याचा संविधानाचा हा दिवस, स्वराज्याचा संविधानाचा हा दिवस. मग प्रत्येक जण म्हणतो ना, या संविधानामुळे व्हायचंच काय? याबाबत अनेक लोक अज्ञानी आहेत. म्हणून आज आम्ही इयत्ता सहावीच्या विद्यार्थिनी सादर करीत आहोत गुरुजनांना आणि संविधानाला प्रणाम करून एक पथनाट्य, आमचे संविधान.
थांब थांब, कुठे चाललास एवढ्या गडबडीत? त्या मित्राच्या वाढदिवसासाठी तुला सिंगापूरला जायचं आहे.
हो साहेब, सिंगापूरला चालले, कोणालाही बोलावलं नाही.
आता तू उडवायची वाट बघतोस का? चल काढ लायसेन्स.
लायसन्स आणि माझा फोटो तुम्हाला माहित नाही मी कोण आहे?
कोण आहेस तू?
त्या जिल्ह्याचा एस पीचा पोरगा आहे मी.
मग तुला डबल फाईन भरावी लागेल.
डबल फाईन पण का?
कारण मुलगा कोणाचाही असो, एस पीचा, मुख्यमंत्र्याचा, राजासमोर सगळे एक समानच आहेत. हो हो, एक समानच आहेत. हो हो, एक समानच आहेत.
थांबा थांबा, तुम्ही पुढे जाऊ शकत नाही.
पण का?
तुम्हाला दिसत नाही मी तुमची वाट अडवली आहे?
तू कोण माझी वाट अडवणारा?
मी मी पेंड्या, गोंड्याचा मित्र.
आता हा गोंढ्या कोण?
तुम्हाला गोंड्या माहित नाही?
नाही.
गोंड्या, गोंड्या, ये रे इकडं.
आलो आलो आलो. काय झालं रे भेंड्या?
ही ही पोरगी तुला ओळखत नाही.
ही पोरगी मला ओळखत नाही?
नाही.
तुम्ही माझी वाट का अडवली?
मला तुझ्या सोबत खेळायचं आहे. अरे रे, मारलं रे देवा, मारलं मारलं.
ए मुलगी, तुझी एवढी हिंमत, तू माझ्या मित्राला मारलीस? हो, मारलं. आता तू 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 माझी वाट अडवली तर तुला पण मारेल आणि आणि I P C section one thirty five F कलमे जेलमध्ये पाठवेल.
असं कुठून आली एवढी हिंमत तुझ्यामध्ये?
हो. हो, हिंमत आहे, तेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानामुळे.
हो हो, संविधानामुळे. हो हो, संविधानामुळे. बाबा बाबा, आम्ही उद्या विज्ञान प्रयोगासाठी जाणार आहोत.
काय? मग त्याचं काय?
त्यासाठी मला पाचशे रुपये हवे होते.
अजिबात नाही मिळणार.
अहो पण बाबा.
तू मुलगी आहेस, मुलींनी नीती आणि नियमाच्या अंगात राहावे.
पण बाबा.
ज- तू कुठेही नाही जाणार, जा घरातील काम कर. बाबा बाबा, बाळा आलास? आम्ही ना पार्टीला जात आहोत. अच्छा, मग मला थोडे पैसे हवे होते. किती? फक्त पाच हजार. हे धर दहा हजार, जा एन्जॉय कर.
हे काय बाबा, मी तुम्हाला फक्त शाळेच्या कामासाठी पाचशे रुपये रुपये मागितले होते आणि तुम्ही मला नाकारलं आणि आता त्याला दहा हजार रुपये दिले.
आता काय झालं? तो मुलगा आहे, तो काही करू शकतो, पण तुझ्या बाबतीत हे चालणार नाही.
अहो बाबा, आता जग बदललंय. मुलगा आणि मुलगीमध्ये काहीच भेदभाव नाही. मुलगी मुलाच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक क्षेत्रात पुढे आहे. मुलगा मुलगी एक समान आहेत. मुलगा मुलगीत भेदभाव करणे हे कायद्याने गुन्हा आहे.
कोणी दिली ही समानता?
ही समानता दिली भारतीय संविधानाने.
हो हो भारतीय संविधानाने. हो हो भारतीय संविधानाने. संविधान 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 काय आहे हे संविधान?
माझे संरक्षण म्हणजे संविधान.
माझे शिक्षण म्हणजे संविधान.
माझे स्वातंत्र्य म्हणजे संविधान. माझी बंधुता म्हणजे संविधान.
माझे ज्ञान म्हणजे संविधान. माझा अभिमान म्हणजे संविधान.
हो हो हेच आहे संविधान. हो हो हेच आहे संविधान. संविधान संविधान संविधान, कोणी घडवलं हे संविधान? मी छत्रपती शिवाजी महाराज, मी स्वराज्य निर्माण केले.
मी ज्योतिबा फुले.
मी सावित्रीबाई फुले, आम्ही शिक्षण दिले.
मी छत्रपती राजर्षी शाहू महाराज, मी आरक्षण दिले. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आरक्षण, शिक्षण आणि स्वराज्य म्हणून मी संविधान दिले.
हो हो संविधान दिले. हो हो संविधान दिले. संविधान संविधान संविधान, काय घडले या संविधानामुळे? मी मी एक स्त्री आहे, तरीही कोणत्याही गोष्टीला अजिबात घाबरत नाही. चूल आणि मूल हे फक्त स्त्रीचं आधीचं आयुष्य होतं, पण पण ते आकाशात उंच भरारी घेत आहेत. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून जगत आहेत ते. इंदिरा गांधी ही पंतप्रधान झाली, कल्पना चावला ही आकाशात गेली, ते फक्त संविधानामुळे.
हो हो संविधानामुळे. हो हो संविधानामुळे. मी मी एक चेअरमॅनदार. मी आपला पारंपरिक व्यवसाय सोडून मोठे काहीतरी करू शकतो, ते फक्त संविधानामुळे.
हो हो संविधानामुळे. हो हो संविधानामुळे.
मी मी एक शेतकरी. माझी मुले उच्च प्रमाणात शिक्षण घेत आहेत, ते फक्त संविधानामुळे.
हो हो संविधानामुळे. हो हो संविधानामुळे. मी हिंदू, मी शीख,
मी गुजरात, मी ब्राह्मण, मी ब्राह्मण, मी पारसी,
मी लिंगायत, मी मल्याळ, पारसी.
मी जम्बू. आम्ही सारे एक आहोत. आम्ही सारे एक आहोत. आम्ही सारे भारतीय आहोत.
आम्ही सारे भारतीय आहोत. मी महाराष्ट्र.
मी कर्नाटका.
मी गुजराती. मी राजस्थान. मी बंगाली. मी बंगाली. मी आंध्र प्रदेश. मी आंध्र प्रदेश.
मी जम्मू काश्मीर.
मी सिक्कीम. आम्ही सारे एक आहोत. आम्ही सारे एक आहोत. आम्ही सारे भारतीय आहोत. आम्ही सारे भारतीय आहोत. मी मराठी.
मी कन्नड.
मी गुजरात. मी राजस्थानी. मी बंगाली. मी बंगाली. मी बंगाली. मी मल्याळम. मी मल्याळम.
मी भोजपुरी.
आम्ही सारे एक आहोत. आम्ही सारे एक आहोत. आम्ही सारे एक आहोत. आम्ही सारे भारतीय आहोत. संविधान दिनाचा विजय असो. संविधान दिनाचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. धन्यवाद.